मुंबईच्या विधान भवनावर निघालेल्या लाँग मार्चमधील आंदोलकांनी नाशिक मुंबई महामार्गावर प्रजासत्ताक दिन साजरा केलाय. 26 जानेवारी 2026 रोजी सकाळी अखिल भारतीय किसान सभेच्या आंदोलकांनी आंबे बहुला, तालुका इगतपुरी येथे भारताचा प्रजासत्ताक दिन कडाक्याच्या थंडीतही मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात साजरा केलाय. पक्षाच्या शिस्तीनुसार आणि उत्साही वातावरणात तिरंगी झेंड्याला सलामी देण्यात आली. मोर्चाच्या गाडीवर राष्ट्रध्वज सन्मानपूर्वक डौलाने फडकविण्यात आला. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते डॉक्टर अशोकजी ढवळे, लाँग मार्चचे नेतृत्व माजी आमदार कॉम्रेड JP Gavit, doctor Ajit Navale, Umesh Deshmukh, Sunil Malusare, Indrajit Gavit, Savaliram Pawar, Bhika Rathod, Uttam Kadu, Janardan Bhoye, Rambhau Gakhale, Ashok Dhund, Nitin Gavit, Kedu Waghmare, Pundlik Chaudhari यांनी तिरंग्याला पुष्प अर्पण करून सलामी दिली. भारताला स्वातंत्र्य मिळवून दिलेल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या, हुतात्म्यांच्या आणि घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने यावेळी जोरदार घोषणाबाजी झाली. नाशिक जिल्ह्याच्या सुरगाणा, कळवण, पेठ, दिंडोरी, चांदवड, नाशिक, सटाणा तसेच इतरही तालुक्यातील हजारो मोर्चेकरी यावेळी उपस्थित होते. तिरंग्याला सलामी देताना 25,000 आंदोलकांनी संगीताच्या तालावर राष्ट्रगीत आणि ध्वजगीत गायलं. उपस्थित सर्व आंदोलकांनी महामार्गावर रांगेत आपापल्या जागेवर उभे राहून प्रजासत्ताक दिनी ध्वजाला सलामी देत अभिवादन केलं. नाशिकहून मुंबईकडे निघालेल्या लाँग मार्च मोर्चेकऱ्यांनी नाशिक मुंबई राष्ट्रीय महामार्गावरच प्रजासत्ताक दिन साजरा केल्याने आंदोलक आणि परिसरातील नागरिकांना एक आगळा वेगळा प्रजासत्ताक दिन पाहायला मिळाला. नाशिक जिल्ह्यातील गोरगरीब आदिवासी, बिगर आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, कामगार, शोषित बांधवांनी आपल्या न्याय हक्क मागण्यांसाठी मुंबईकडे जाताना रस्त्यावर उभे राहून हजारोंच्या संख्येने प्रजासत्ताक दिन साजरा केला. त्यामुळे हा प्रसंग सर्वांच्याच हृदयाला स्पर्श करून जाणारा ठरला. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटना लिखिताचे योगदान, घटनेचं महत्त्व, अधिकार, हक्क, स्वातंत्र्य, न्याय, बंधुता, समता, देशाचे सार्वभौमत्व, लोकशाही, समाजवाद, धर्मनिरपेक्षता या मूल्यांची यावेळी माहिती सांगण्यात आली. घटनेचा आधार घेऊनच आपल्या न्याय हक्कासाठी आपण शासन दरबारी चाललो असल्याचंही कॉम्रेड रामचंद्र गांगुर्डे यांनी आपल्या प्रास्ताविकातून सांगितलं. प्रजासत्ताक दिनाच्या घोषणा देत पक्षाच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी आणि आंदोलकांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. यानंतर लगेचच सर्व आंदोलकांनी मुंबईच्या दिशेने आगेकूच केली. Star 24 Fast News साठी राजेंद्र राठोड सह माधव खाबिया, नाशिक ग्रामीण.